ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण, नेल्लोरचा अनुभव, शिरीष पटवर्धन, सविनय सादर, चार मे दोन हजार चोवीस. आम्ही शिकत असताना आनंदी बाळंतपण, प्रसन्न बाळंतपण, बाळंतपणाविषयी वर्ग अशी कल्पनाच जवळपास नव्हती, कारण त्यावेळेला एकत्र कुटुंबाची बऱ्यापैकी पद्धत होती आणि सर्वसामान्य लोकांना बाळंतपणाविषयी माहिती असे. त्यामुळे अशा प्रकारचे वर्ग असावेत, त्याचा काही फायदा होतो ही कल्पनाच आमच्यासारख्यांना सहन होत नव्हती. अधूनमधून आमच्या शिबिरांमध्ये अशी व्याख्यानं असायची, पण त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करायचो. या दरम्यान नेल्लोरच्या डॉक्टर भास्कर अंदल यांचं एक व्याख्यान ऐकण्याचा प्रसंग आला. त्यात त्यांनी सांगितलं की बाळंतपण हे बायका खूप आनंदाने सहन करतात आणि त्यासाठी त्यांनी आर्मीतल्या जवानाचं उदाहरण दिलं की आर्मीतला जवान हात मोडतो लढाईत आणि तरी हसत परत येतो आणि आपल्यासारखा माणूस हाताला लागलं म्हणून रडत रडत घरी परत येतो. दोन्हीमध्ये जखम तेवढीच, वेदना तशाच असाव्यात, पण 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 मानसिकतेमुळे हा फरक पडतो. आणि हीच गोष्ट त्या म्हणाल्या बाळंतपणाला सुद्धा लागू आहे. हे व्याख्यान मी कर्नूल आंध्र प्रदेशमध्ये ऐकलं आणि त्यानंतर कर्मधर्म संयोगाने मला नेल्लोरमध्ये एका व्याख्यानासाठी जायचा प्रसंग आला. त्यावेळी मी अनाहूतपणे भास्कर अंदल यांच्या हॉस्पिटलला भेट दिली. त्यावेळी डॉक्टर अंदलांचे गर्भधारणा गर्भसंस्काराचे वर्ग क्लास अटेंड केलेल्या एका महिलेची माझी गाठ झाली. त्या म्हणाल्या, यामुळे माझं बाळंतपण लवकर होतं. आणि दुसरा आश्चर्यकारक त्यांनी एक प्रसंग सांगितला की त्या शाळेत शिकवतात आणि गर्भ जर पोटात गडबड करायला लागला तर त्या त्याला सांगायचा, चुप, आता माझा वर्ग सुरू आहे, गडबड करू नको. आणि ते बाळ शांत व्हायचं आणि क्लास संपल्यावर त्या परत बाळाशी गप्पा मारायच्या. आता ह्या एकमेव प्रसंगावरनं माझी खात्री पटली की बाळंतपणाचे वर्ग उपयुक्त आहेत. एका अनुभवावरनं आपण असा निष्कर्ष काढू शकतो का, हे आपण पुढच्या भागात बघू. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. प्रसन्न बाळंतपणाच्या विनामूल्य मार्गदर्शनाचा पुणे येथे जरूर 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 लाभ घ्या. श्रीराम.